उंचगाव येथे झालेल्या लेझरच्या अनुषंगानं नऊ सप्टेंबर रोजी मंगेश्वर मंदिर येथे उंचगावमधील मंडळातील अध्यक्ष, उपाध्यक्ष यांची करवीर विभागचे डीवायएसपी सुजित क्षीरसागर साहेब व गांधीनगरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिपक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली मिटिंग आयोजित केली होती. लेझरमुळे उंचगावमधील तरुणाला झालेली इजा लक्षात घेऊन पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आलेलं पाहायला मिळत आहे. पोलीस प्रशासनाकडून उंचगावमधील तरुण मंडळातील अध्यक्ष, उपाध्यक्ष यांना करवीर विभागचे डीवायएसपी सुजित क्षीरसागर यांनी आता पोलीस प्रशासनाकडून काही नियम अटींमध्ये वाढ केली आहे. त्याचं पालन गावातील तरुण मंडळांनी करावं असंही सांगण्यात येत आहे व लेझर लावण्यास पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. आणि जर कुठल्या मंडळांनी जबरदस्तीनं लेझर लावण्याचा प्रयत्न केला तर ट्रॅक्टर साऊंड मालक, लाईट मालक व त्या मंडळातील अध्यक्ष, उपाध्यक्ष, मंडळातील कार्यकर्ते यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल व ट्रॅक्टरवर पाट लावून नाचतात ते पण यावेळेस लावल्यास मंडळांवर कारवाई होणार आहे. हे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी आपल्या मंडळातील अतिउत्साही कार्यकर्ते, सभासद यांना आपण पोलीस प्रशासनाकडून घालून दिलेले नियम अटींचं पालन केलं पाहिजे असं सांगण्यात आलंय. मंडळातील अध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी करवीर विभागाचे डीवायएसपी सुजित क्षीरसागर यांना असं सांगण्यात आलंय की मागील वर्षी झालेल्या पोलीस प्रशासनाकडून चुका यावर्षी व्हायला नको असं सांगण्यात आलंय. करवीर विभागचे डीवायएसपी सुजित क्षीरसागर यांनी गावातील तरुण मंडळांना सांगितलंय की मागच्या वर्षी झालेल्या चुका या वर्षी होणार नाहीत असं पोलीस प्रशासनानं नियोजन केलंय. गावातील मंडळांना सांगण्यात आलं आहे. गावातील तरुण मंडळातील अध्यक्ष यांनी पोलीस प्रशासनाला सांगण्यात आले की मिरवणुकीमध्ये ज्या मंडळांनी नंबरप्रमाणे सहभाग घेतला आहे त्याच मंडळांनी त्या नंबरवर आपले ट्रॅक्टर ट्रॉली आणून लावावी. जो मंडळ या मिरवणुकीत येणार नाही त्याचा मागील नंबर पुढे घेतला जाईल, दुसरा इतर कोणताही मध्ये घेतला जाणार नाही. जर तसं झालं तर मंडळांवर कायदेशीर कारवाई केली जाईल हेही सांगण्यात आले. विसर्जन मिरवणुकीमध्ये वाहनांची पण गर्दी होणार नाही याची मंडळातील अध्यक्ष, उपाध्यक्षांनी दक्षता घ्यावी. तीन ते चार वाहनांच्या वर जास्त वाहनं मिरवणुकीत लावली गेली तर त्या मंडळाला मिरवणुकीत प्रवेश मिळणार नाही हेही सांगण्यात आलंय. पोलीस प्रशासनाकडून घालून दिलेले नियम अटींचं पालन करून मिरवणूक पार पाडावी हे गावातील तरुण मंडळांनाही सांगण्यात आलंय. त्यावेळेस उपस्थित करवीर विभागचे डीवायएसपी सुजित क्षीरसागर, गांधीनगरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिपक जाधव तसेच उंचगावचे लोकनियुक्त सरपंच पैलवान मधुकर चव्हाण, उपसरपंच तुषार पाटील, उंचगावचे पोलीस पाटील स्वप्नील साठे, तंटामुक्ती अध्यक्ष संजय निगडे, सामाजिक कार्यकर्ते नामदेव वायगंडे, सूरज पाटील, गावामधील मंडळातील अध्यक्ष, उपाध्यक्ष आदी उपस्थित होते.
बरोबर आहे. आता रिडिंग पण घेतली असतील माझ्या मते, आगमनाला एवढे रिडिंग नाहीत घेतले उचगावचे, पण विसर्जनाची मिरवणूक उचगावची मोठी असते, त्यामुळे आम्ही रिडिंग घेणार त्यावेळेस. कसं आहे, कायद्यानुसार ध्वनी प्रदूषण नियंत्रक जो कायदा आहे आपला, त्याच्यानुसार तुम्हाला मर्यादा दिली आहे, पंच्याहत्तर डेसिबलच्या वर वाजवायचं नाही. आता मी काल मनेरमाळ्यामध्ये जेवढी रिडिंग घेतली त्या प्रत्येक डीजेच्या समोर जाऊन रिडिंग घेतली, एकशे वीस एकशे पंचवीस आली तिथं रिडिंग. मग हे कायद्याला धरून नाही, म्हणजे पंच्याहत्तरचा आम्ही नव्वद ठीक करू शकतो, पंच्याहत्तरचा आम्ही डायरेक्ट एकशे वीस एकशे तीस डेसिबल पर्यंत जर वाजत असेल तर त्याचा त्रास, कसं आहे, तुमचं एज नाचण्याचं आहे, तुम्ही जे तरुण आहे आता, पण तुमच्या आजूबाजूला जे काही गावातली मंडळी असतील, इतर काही ज्येष्ठ वर्ग असेल, त्यांना किती त्रास होतो, किंवा ते कानाला जो किर मारतो ना पहिल्यांदा डीजे चालू झाल्यानंतर, ते त्याचा किती त्रास होतो हा मी उपभोगलाय कागलमध्ये आता मागच्या शिवजयंतीच्या मिरवणुकीत. त्यामुळं अशा वेळेस आम्हाला कारवाई करण्याशिवाय गत्यंतर राहत नाही. माझं सांगणं काय आहे की आम्ही तुम्हाला लावू नका म्हणलोय का? नाही म्हणलो. तुम्ही लावा तुमच्या पद्धतीनं, जे कायद्याच्या मर्यादा दिल्या आहेत त्या मर्यादेमध्ये तुम्ही तो आवाज ठेवावा आणि नाचावा, आम्हाला अडचण नाही. पण ती मर्यादा ओलांडली की तुम्हालाही राग वाटायचं कारण नाही. आम्ही त्याच्यावर जर गुन्हे दाखल केले सरपंच साहेब तर तुम्हाला आणि मंडळांना काय वाईट वाटायचं कारण नाही. नियमाला धरूनही आम्हाला कार्य करावं लागतं, आम्हाला देखील वर उत्तर देणं बंधनकारक आहे बाकीच्या जनतेला. दुसरा विषय, उचगावमध्ये काल परवा ते आदित्य बोडके नावाचा प्रवर्ग आहे कोणतर, तो मिरवणूक बघायला आला आणि ते मिरवणूक बघत असताना लेझर जे आहे तुम्ही जे वापरता, मनेरमळ्यात पण लेझर होते त्या दिवशी आम्ही बंद केली. उचगावमध्ये कधी लेझर आली मला काही माहित नाही, मी आलो नव्हतो या साईडला. मनेरमळ्यामध्ये आगमन मिरवणूक असल्यामुळे मी तिकडे होतो. पण इथं विसर्जन मिरवणुकीला जर माझे मंडळाचे अध्यक्ष आहेत, सदस्य आहेत, कार्यकर्ते आहेत तुम्ही सगळे मंडळाचे, तर तुम्हाला माझी विनंती राहील की तुम्ही कोणत्याही प्रकारचा लेझरचा उपयोग करू नका डीजेमध्ये, समजलं का? त्रासदायक लेझरचा उपयोग करू नका. माझा स्वतःचा आयफोन मधला फोटो चालू असताना लेझर पडून पंचेचाळीस हजार रुपये खर्च आला होता, कॅमेरा उडाला होता, कळलं का? पुण्यात असताना अभ्यासाच्या काळात. त्यामुळे मला त्याचं माहीत आहे काय दुखणं असतंय, त्यात काय तुम्ही मंडळावाले काय देणार नाही भरून, कळलं का? ते त्या बिचारालाच करायचंय ज्यानं फोटो काढलाय लेझर सोबत किंवा शूटिंग केली आहे. तर हे झालं फिजिकल डॅमेज. पण जे काय बाबा त्या पोराच्या डोळ्याला इजा झाली आहे, आज मी म्हणतोय तुमच्या घरातला नाही आहे तो, दुसऱ्याच्या घरातला आहे, शेजारच्या घरातला आहे, पण जेव्हा तुम्हाला ती इजा होईल किंवा इतर व्यक्तीला, इतर बारक्या पोराला इजा होईल त्याची, कारण मिरवणूक पाहायला काही एकच व्यक्ती येत नाही घरातले, आम्ही जात होतो मिरवणुका पाहायला, आधी सगळेच असतात, घर अख्खं बाहेर असतं त्या दिवशी मिरवणुकीला. त्यामुळे घरात कोणी लहान असतंय, मोठं असतंय, कोणी फिजिकली इल असतंय, कोणी आजारी असतंय, अशा व्यक्तीने जर त्या लेझरच्या ह्याच्यामध्ये जर आला तो तर त्याला त्रास व्हायची शक्यता नाकारता येत नाही. कालचा जो बोडकेचा प्रकार झाला, एक वीस वर्षाचा पोरगा येतो, त्याच्या डोळ्याला इजा होऊन मी त्या डॉक्टरशी बोललो, तर डॉक्टर म्हणतात की दर वर्षी त्या जनरल जे का आपले उत्सव काळ आहे त्या उत्सव काळामध्ये सत्तर ते ऐंशी केसेस येतात त्यांच्याकडे स्वतःकडे, घावशे म्हणून डॉक्टर आहेत. आणि इतर कोल्हापूरमध्ये असतील तर आज पेपर आहे जवळजवळ दीडशे ते दोनशे केसेस आहेत पूर्ण वर्षभराच्या. तर हे काही चांगलं नाही आहे लक्षण, कळलं का? लेझरचा जर तुम्ही अतिनील किरणांचा जर त्याच्यामध्ये वापर करत असाल तर आम्हाला, आणि कालच आम्हाला आदेश आहे, जर लेझरचा जर तुम्ही वापर केला तर आम्ही ह्याच्यापेक्षा स्ट्रॉंग गुन्हे दाखल करणार. मग ते कुठल्या मंडळाचा हे विचारात बसणार नाही आम्ही. ज्यांनी ज्यांनी लेझर वापरले त्या जो डीजे मालक असेल, डॉल्बी मालक असेल, त्या मंडळाचा अध्यक्ष असेल किंवा इतर कोणताच सदस्य, त्या सगळ्यांवर आम्ही गुन्हे दाखल करणार.
उत्सव विसर्जन मिरवणूक यासाठी आज आपण माननीय उपविभागीय अधिकारी श्री क्षीरसागर साहेब करवीर विभाग हे स्वतः हजर आहेत. तर मी त्यांचं गांधीनगर पोलीस ठाणे आणि उसगाव ग्रामपंचायत यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. सर, आपण यापूर्वी सद या गाव उसगाव गावामध्ये एकूण दोन वेळा मिटिंगा घेतलेल्या आहेत. पहिली मिटिंग ती घेतली ती गणेशोत्सव कशा पद्धतीने साजरा करायचा त्याच्या नियम अटी, आणि दुसऱ्या मिटिंगला सर आपण लॉट पाडलेले आहेत, एकूण बत्तीस मंडळांचे लॉट पाडलेले आहेत आणि ते सर्व मंडळांना सर्व कार्यकर्त्यांना मान्य आहेत. आणि त्या अनुषंगाने सर आपण दिनांक बारा रोजी संध्याकाळी चार वाजता साईबाबा मंदिर येथून मिरवणुकीची सुरुवात करणार आहे. तर प सुरुवातीला पहिली जी चार मंडळं आहेत ती पारंपरिक वाद्यवृंद आणि त्यानंतर मग पाच सहा असे डी जे डॉल्बीची मंडळ आहेत. तर ते शेवटपर्यंत विक्रमनगरपर्यंत त्यांची ती हे जाते की बॅकलॉग तिथपर्यंत जातो. आणि चार वाजल्यापासून जे सुरू होणार तर प्रत्येकाला इथे सर समोर म-, मंदिर मंदिर प्रत्येकाला मानाचा नारळ दिला जातो. तर प्रत्येक मंडळाची आणि कार्यकर्त्याची इच्छा असते की आमच्या मंडळाला इथे येऊन कमीत कमी दहा मिनिटं तरी इथं नाचायला मिळावं आणि इथं वाजवायला मिळावं आणि मला आम्हाला मानाचा नारळ मिळावं. म्हणजे जो पण काही जणांच्या अशा तक्रारी आहेत की जी पुढे राहणारी जी मंडळ आहेत तर त्यांनी आम्हाला सहकार्य करावं, कारण जो पुढे आहे तो त्याच्या हिशोबाप्रमाणे हळूहळू म्हणजे त्याला तो मागच्याचा विचार करत नाही. तर त्या अनुषंगाने सर्व मंडळांना माझी विनंती राहील, खास करून सरपंचांच्या मंडळांना, कारण त्यांच्या मंडळामध्ये जास्त कार्यकर्ते आहेत, तर त्यांनी सर्व उसगाव गावातील सर्व कार्यकर्त्यांचा मान राखून आपलं मंडळ पहिलं पुढे घेऊन जावं, जेणेकरून मागचं मंडळ राहणारच नाही, थांबणारच नाही. आणि त्या अनुषंगाने जर आपण तशी पद्धतीने जर उत्सव साजरा केला तर शेवटचं मंडळ इथे साडे अकरा पावणे बारालाच येईल आणि आपलं बाराच्या सर्व गणेश विसर्जन आपलं चांगल्या पद्धतीने साजरं होईल. सर्वात महत्त्वाचं की काल काल रोजी परवाच्या दिवशी आगमन दिवशी मनेरमळा या ठिकाणी लेझर लाईटमुळे एक व्यक्ती आहे की त्याच्या डोळ्याला इजा झालेली आहे. तर लेझर लाईटचा कोणतेही मंडळ वापर करणार नाही. लेझर लाईटचा वापर केला तर गुन्हा दाखल होणार आणि लेझर लाईट सगळं जो सिस्टम आहे ते सगळं पोलीस स्टेशनला त्याच वेळी जमा करणार. तुम्हाला आम्ही वापरायला पण देणार नाही किंवा तुम्ही बोलाल की नंतर गुन्हा वगैरे गुन्हा दाखल नंतरच होणार, पण त्याच वेळी ते घेऊन जाणार. विदाऊट सिस्टमचं तुम्हाला गणपती तुमचा घेऊन जावा लागेल, त्यामुळे कोणीही लेझर लाईटचा वापर करणार नाही.
दुसरं, डी जे डॉल्बीचा जे वापर करतील त्यांची जी आवाजाची मर्यादा असेल ती आवाजाची मर्यादा ही तुम्हाला दिलेल्या नोटीसमध्ये त्या डेसिबलच्या मर्यादातच राहून तुम्ही आवाजाची वापर करणार आहात. प्रत्येक मंडळ हे कुठेही जाणीवपूर्वक न थांबता हळूहळू का होईना पण पुढे चालत राहावे. या.
Bhandafod News मीडियासाठी विजय शिंदे, उंचगाव, कोल्हापूर.